केंद्र शासनाने कालबाह्य झालेले अनेक कायदे बदलून त्या जागी अनेक नव्या तरतुदी असलेले नवे कायदे आणले. मात्र त्या कायद्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा मात्र पूर्वीचीच ढिम्म असल्याने या नव्या कायद्यातील तरतुदींचा फायदा काही सर्वसामान्य लोकांना होताना दिसत नाही. कायदा बदलल्याचा या मोसमामध्ये वर्षभरापूर्वी भारतातील वृत्तपत्र संचलनाचा जुना पी आर बी ॲक्ट अठराशे सदुसष्ट हा कायदा रद्द करून त्या ठिकाणी पी आर पी ॲक्ट दोन हजार तेवीस हा नवा कायदा निर्माण करण्यात आला. सदरच्या नव्या पी आर पी ॲक्ट दोन हजार तेवीस या कायद्यानुसार संपूर्णतः वृत्तपत्र नोंदणी आणि संचलनाची प्रक्रिया बदलण्यात आली आहे. ही प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन करण्यात आली आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला सक्षम प्राधिकारी म्हणून जिल्हाधिकारी यांना प्रेस सेवा पोर्टलवरील कामासाठी युजर I D आणि पासवर्ड देणे गरजेचे होते. मात्र महाराष्ट्रात तसे झाले नाही. या संदर्भात पी आर जी आयकडून देशातील सर्व राज्य सरकारना सूचित करणारे आणि सक्षम प्राधिकाऱ्यांच्या नेमणूक आणि प्रशिक्षणासाठी तीन मे दोन हजार चोवीस रोजीचे पत्र देऊन प्रक्रिया करण्याबाबत राज्य शासनाला पी आर जी आयकडून कळवण्यात आले होते. सदरची प्रक्रिया राज्य शासनाकडून झाली किंवा नाही याची माहिती मिळत नसल्याने योगेश तुरेराव यांनी बारा तीन दोन हजार पंचवीसनुसार केंद्र शासनाच्या ऑनलाईन तक्रार प्रणालीद्वारे तक्रार नोंदवली होती. त्यास पी आर जी आयकडून उत्तर देण्यात आले असून त्यामध्ये त्यांनी राज्य शासनाच्या म्हणजेच आपल्या उदासीनतेवर मोठी टिप्पणी केली. त्यानुसार पी आर जी आयकडून पी आर पी ॲक्ट दोन हजार तेवीसच्या तरतुदींबाबत राज्य शासनाला वारंवार कळवण्यात आले असून त्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाकडून कसलाही प्रतिसाद मिळाला नसल्याचे त्यांनी स्पष्ट नमूद केले. याबाबत अनेक वेळा त्यांच्याकडून पत्रव्यवहारही करण्यात आल्याचे त्यांनी नमूद केले आहे. योगेश तुरेराव यांच्या तक्रारीनंतर त्यांनी राज्य शासनाच्या प्रतिसाद मिळाला नसतानाही सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांचे शासन नोंदणीकृत असलेले email I D, user I D म्हणून प्रेस सेवा पोर्टलला नोंदणीकृत केले असल्याचेही सांगितले. विशेष म्हणजे याबाबत अकरा मार्च रोजी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात आल्याचे या पत्रात नमूद केले असले तरीही प्रक्रिया सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सुरू झाली नाही असेच दिसते. गेल्या वर्षभरापेक्षाही जास्त कालावधीपासून महाराष्ट्रातील वृत्तपत्र नोंदणी आणि त्याच्या तपशील बदलातील प्रक्रिया बंद असून त्याला राज्य शासनाची उदासीनता जबाबदार आहे असे खेदाने नमूद करावे लागत आहे. त्यामुळे शासनाचे धोरण हे वृत्तपत्र विरोधी आडमुठे आहे की काय अशी सर्वसामान्य पत्रकार, संपादक आणि प्रकाशकांची भावना झाली आहे. राज्य शासनाच्या आडमुठ्या धोरणाविरोधात वृत्तपत्रांच्या संघटनांनी आवाज उठवण्याची वेळ येऊन ठेपली आहे. याकामी राज्य शासनाने तातडीने लक्ष घालून राज्य शासनाकडून अपेक्षित असा प्रतिसाद देऊन राज्यभरातील वृत्तपत्रांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न करावे एवढी अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.